मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला, हिंदुत्वाच्या शत्रूंचा आणि विघ्न संतोषी मंडळींचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचा धनुष्यबाण, सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे. आज खरी शिवसेना आपल्याकडे आहे. आणि म्हणून खोट्याच्या कपाळी गोटा अशी म्हण आहे, ती तुम्ही कोकणी माणसं हे निवडणूक येणाऱ्या खरं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी विजलेल्या मशालींचा उजेड पडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही विचारांसाठी, आम्ही तत्वाशी लढाई केली. मला काय मिळेल यापेक्षा माझ्या शिवसैनिकाला काय मिळेल, या राज्याला काय मिळेल, या महाराष्ट्राला काय मिळेल, याचा विचार आम्ही केला, याचा विचार आम्ही केला. काही घडू शकला असतं, काही होऊ शकलं असतं, पण आम्ही तो मागचा पुढचा विचार केला नाही. वेडात दौडले वीर मराठे सात अशा प्रकारची भूमिका घेतल्यानंतर जे धाडस केलं ते धाडस संपूर्ण जगाने पाहिलंय. फक्त राज्याने, महाराष्ट्राने नाही तर जगभरातल्या लोकांनी पाहिलेलं. काय होणार, कसं होणार, अनेक लोकांना चिंता होती. अनेक लोकांना माहीत होतं की आपण घेतलेली भूमिका योग्य आहे, परंतु त्यांना वाटत होतं याच्यामध्ये कसं यश मिळेल की नाही. परंतु आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आपली जी नीतिमत्ता, नियत आहे, साफ आहे, याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यामध्ये यश मिळालं. त्यामुळेच मी ज्या ज्या ठिकाणी जातो तिथल्या कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहतो. कुठेही जाऊ दे, आम्ही घेतलेली भूमिका जर चुकीची असती, स्वार्थासाठी असती, तर त्यांनी आमच्याकडे पाठ फिरवली असती. पण आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इकडे आलेला आहात, हीच याच आम्ही घेतलेल्या निर्णयाच्या पाठीशी उभं राहण्याची पोच पावती आहे असं मी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून बाळासाहेब नेहमी सांगायचे, सत्ता येते, सत्ता जाते, पुन्हा येते, परंतु नाव एकदा गेलं की पुन्हा येत नाही, पुन्हा येत नाही. आणि म्हणून नाव जपायचं असतं. सत्तेपेक्षा नाव मोठं आहे, सत्तेपेक्षा विचार मोठे आहेत, सत्तेपेक्षा आपली जी काही सरकार, आपल्या पक्षाची आयडिओलॉजी आहे ते महत्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला बाळासाहेबांचे विचार पुढे न्यायचे आहेत. बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार आपण आहोत. आणि मी पूर्वीच सांगितलंय, ज्या वेळेस काही लोकांना वाटलं की हे बाळासाहेबांच्या संपत्तीवर हे करतील, दावा करतील, त्याच वेळेस मी सांगितलं, बाळासाहेबांची तुमची संपत्ती आम्हाला नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे, हेच आमचं ऐश्वर आहे. संपत्ती तुम्हाला लखलाभ हो, कारण ते त्यांनी दाखवून दिलं. शिवसेनेच्या जेव्हा अधिकृत शिवसेना आपल्याला मिळाल्यानंतर शिवसेनेच्या लेटर पॅडवर आपल्या शिवसेनेच्या तुमच्या हक्काच्या घामाच्या कष्टाच्या खात्यामध्ये असलेल्या पैशावर मागणी केली 50 कोटी रुपये देण्याची. खरं म्हणजे ती मागणी योग्य नव्हती, पण मला माहित होतं यांना बाळासाहेब नकोत, बाळासाहेबांचे विचार नकोत, बाळासाहेबांची भूमिका नको, शिवसैनिकांची भूमिका नको, यांना पैसे पाहिजे. एका मिनिटात या eknath shindeने सांगितलं देऊन टाका, आणि ते 50 कोटी रुपये त्यांना दिले. हा विचार आपला आहे आणि म्हणून आपण बाळासाहेबांचे विचार पुढे नेतोय. बाळासाहेबांना अभिप्रेत होतं ते आपण काम करतोय. आज बाळासाहेबांचं स्वप्न होतं अयोध्येमध्ये राम मंदिर बांधायचं, काश्मीरमध्ये 370 कलम हटवायचं. बाळासाहेब सांगायचे मला एक दिवस प्रधानमंत्री करा, एक दिवस प्रधानमंत्री करा, मी दोन कामं करतो, एक अयोध्येत राम मंदिर बांधतो आणि दुसरं 370 कलम काश्मीर मधलं हटवतो. आज कोण स्वप्न पूर्ण करताय? या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री narendra modi यांनी अयोध्येमध्ये राम मंदिर बांधलं, ते 22 जानेवारीला त्याचं लोकार्पण होतंय आणि 370 कलम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी काढून टाकलं. मग बाळासाहेबांचं स्वप्न कोण पूर्ण करतंय? बाळासाहेबांच्या बद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार कुणाला आहे? आणि म्हणून ते टिंगल करत होते, चेष्टा करत होते, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. परंतु मोदीजींनी मंदिरही बनवलं आणि तारीखही दाखवली 22 जानेवारी.